नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सनातन धर्मात रुद्राक्ष अत्यंत पवित्र मानला जातो. रुद्राक्ष धारण केल्याने शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रुद्राक्षाच्या संदर्भात अनेक मान्यता आणि कथा प्रचलित आहेत. प्राचीन काळापासूनच दैवी शक्तीमुळे रुद्राक्ष अत्यंत शुभ मानला जातो. असे म्हणतात की ज्याच्यावर देवांचा अधिपती महादेवाचा आशीर्वाद असतो त्यांनाच रुद्राक्ष परिधान करण्याची संधी मिळते. रुद्राक्ष म्हणजे रुद्राचे अक्ष म्हणजेच भगवान शिवाचे अश्रू. रुद्राक्षाला भगवान शंकराचे वरदान मानले जाते. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया रुद्राक्षाशी संबंधित काही रहस्यमय गोष्टी. मित्रो, रुद्राक्षाच्या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत. पौराणिक कथेनुसार त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याच्याकडे दैवी शक्तीची विविध रूपे होती. त्यामुळे तो अत्यंत अहंकारी झाला आणि देव आणि ऋषींना त्रास देऊ लागला. त्याला कंटाळून देवांनी त्याला मारण्यासाठी भगवान शिवाकडे प्रार्थना केली. देवांची पीडा वेदना ऐकून भगवान शिव ध्यानात गेले. यानंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. पृथ्वीवर जिथे जिथे त्यांचे अश्रू पडले तिथे तिथे रुद्राक्षांची झाडे उगवली. तसेच त्रिपुरासुराचा वध करून भगवान शंकराने संपूर्ण जगात पुन्हा शांतता प्रस्थापित केली. मित्रो, रुद्राक्ष हे रुद्राक्षाच्या झाडावर उगवणारे नैसर्गिकरित्या मिळणारे सुके फळ आहे. जपमाळेत साधारणपणे एकशे आठ रुद्राक्ष असतात. हे वेगवेगळ्या स्वरूपात आढळू शकतात, म्हणजे एक मुखी ते सत्तावीस मुखीपर्यंत. जे भक्त रुद्राक्ष धारण करतात त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. मित्रो, धार्मिक मान्यतानुसार रुद्राक्ष शुक्ल पक्षाच्या तिथीला धारण करावा, जसे की पौर्णिमा, अमावस्या, एकादशी इत्यादी. तसेच हा पवित्र धागा धारण करताना त्याची विशेष काळजी घ्यावी. भोलेनाथाचे ध्यान करताना आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत रुद्राक्ष धारण करावा. तर मित्रो, ही होती रुद्राक्ष म्हणजे काय आणि त्याची उत्पत्ती कशी झाली याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.